तर मित्रांनो, सध्या जिकडे तिकडे चर्चा सुरू आहे ती लोकसभा निवडणुकीच्या निकालाची. खरं तर 10 वर्ष सत्तेत राहिलेले मोदी पुन्हा पंतप्रधान होणार का? भाजपला स्पष्ट बहुमत मिळणार का? NDA 400 जागा जिंकणार का? आणि काँग्रेस आणि इंडिया आघाडीचं काय होणार? अशा बऱ्याच प्रश्नांभोवती चर्चेंनी फेर घेतलेला आहे. तर मग 4 जून रोजी या सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही मिळतीलच. पण या सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतोय की महाराष्ट्राचं कौल कुणाला असणार? राजकीय, सामाजिक प्रचंड उलथापालथ झालेल्या महाराष्ट्रात काय होणार याची उत्सुकता सर्वांना आहे. अशातच महाराष्ट्रात भाजप आणि महायुतीला मोठा फटका बसताना पाहायला मिळतोय असं राजकीय विश्लेषक, निवडणूक अभ्यासक आणि सट्टा बाजाराचाही अंदाज आहे. पण मग अशात असं का घडतंय तर यामागचीच कारणं आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. खरं तर राजकीय अभ्यासक आणि विश्लेषकांकडून महायुतीची जागा घटण्याचं कारण हे दिलं जाते ते एकनाथ शिंदे यांची शिवसेना, ते अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस. खरं तर लोकसभा निवडणूक जाहीर होण्याआधी जे ओपिनियन पोल हे आलेले त्यातही महायुतीतील या दोन्ही पक्षांमुळे महायुतीत जागा घटतील असे अंदाज काही पोलने मांडलेले. पण आता मतदान झाल्यानंतर राजकीय विश्लेषक महायुतीला 20 जागांचा फटका बसेल असं सांगतात ते. तर मग भाजप महायुतीला कोणत्या गोष्टींचा फटका बसणार याबद्दल बोललो तर खरं तर भाजपला फटका बसण्याचं पहिलं कारण सांगितलं जाते ते म्हणजे 10 वर्ष सत्तेत असल्यामुळे निर्माण झालेला सत्ताविरोधी सूर. 10 वर्ष सरकारमध्ये असल्यामुळे भाजपप्रणित NDA विरोधात लोकांची काही प्रमाणात नाराजी तयार झालेली, त्यात महागाई, बेरोजगारी हे मुद्दे प्रामुख्याने सांगितले जातात. तर आपण ह्यात पाहिलं तर एकनाथ शिंदे यांची शिवसेना 15 जागा लढवते, पण निवडणूक विश्लेषक युगेंद्र यादव यांचं असं म्हणणे आहे की त्यांचे 3 ते 4 जागाच निवडून येऊ शकतात. याचं प्रमुख कारण उमेदवारांबद्दल नाराजी असल्याचं त्यांनी म्हटलेले. त्यात बुलढाणा प्रतापराव जाधव, दक्षिण मुंबई यामिनी जाधव, नाशिक हेमंत गोडसे आणि शिर्डी सदाशिव लोखंडे या मतदारसंघात शिंदेच्या शिवसेनेला नाराजीचा फटका बसू शकतो अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. तर महायुतीत जागा वाटपात अनेक मतदारसंघांमध्ये उमेदवारांची नावं ऐनवेळी जाहीर करण्यात आली, त्यामुळे त्या उमेदवारांना प्रचारासाठी फारसा वेळसुद्धा मिळाला नाही. त्याचबरोबर मतदारांचा गोंधळ उडवणारी आणि मतदारसंघातील समीकरणांचा फटकासुद्धा हा बसू शकतो. तर या व्यतिरिक्त या निवडणुकीत बरेच प्रयोग महायुतीने केल्याचं पाहायला मिळालं, ज्यात उस्मानाबादचे भाजपचे आमदार राणा जगजित सिंग यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्यात आली, तर दुसरीकडे हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटलांना उमेदवारी ही देण्यात आली. ती माघारी घेऊन त्यांच्या पत्नी राजश्री पाटील यांना यवतमाळ वाशिम मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली. तर मराठवाड्यात परभणीत शिवसेनेत जागा असताना ती अजित पवारांना देण्यात आली, तिथे रासपचे महादेव जानकर यांना उमेदवारी ही देण्यात आली. तर शिरूरमध्ये सुद्धा शिवसेनेचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना अजित पवारांनी पक्षात घेऊन राष्ट्रवादीकडून उमेदवारी दिली. त्यामुळे आता हे प्रयोग मतदार स्वीकारणार का हे पाहण्यासारखे.
तर दुसरीकडे या लोकसभा निवडणुकीत शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस भाजपने फोडली तर हा महाविकास आघाडीकडून मुद्दा प्रामुख्याने प्रचारात मांडला गेला, ज्यात उद्धव ठाकरे आणि शरद पवारांबद्दलच्या सहानुभूतीच्या फॅक्टरचाही महायुतीला मग फटका बसू शकतो असं महायुतीचे नेते म्हणताना दिसले. तर दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे 400 जागा आणि संविधान बदलाचा मुद्दासुद्धा यावेळी maharashtra त महायुतीसाठी अडचणीचा ठरताना दिसला. त्यामुळे 400 पारची घोषणाही नंतर भाजपने देण्याचं टाळलं. तर मग अशात याच कारणास्तव महायुतीची जागा राज्यात धोक्यात आल्यात हे पाहायला मिळते. अशा त्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय आता बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार यापैकी कोण जिंकणार त्याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.